नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार 2 जानेवारी 2026. तर मित्रांनो, आज तुरीला दुपारनंतर काय मिळत आहे बाजारभाव पहा मित्रांनो, वेळ न लावता चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असेच व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. पहिली बाजार समिती आहे खामगाव. लाल तुरीला आवक आलेली आहे 576 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5300 रुपये, सर्वसाधारण दर 6152 रुपये, तर जास्तीत जास्त खामगाव या ठिकाणी तुरीला दर मिळाला 7025 रुपये. पुढील बाजार समिती मलकापूर. आवक आलेली आहे 421 क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला 5600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6795 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7250 रुपये. पुढील बाजार समिती आहे शिरपूर. तुरीला आवक आलेली आहे 19 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4601 रुपये, सर्वसाधारण दर 6000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6490 रुपये. पुढील बाजार समिती आहे निलंगा. लाल तुरीला आवक आली आहे 44 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6850 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7025 रुपये. पुढील बाजार समिती आहे कंधार. तुरीला आवक आलेली आहे 2 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5500 रुपये, सर्वसाधारण दर 6000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6500 रुपये. पुढील बाजार समिती लोहा. तुरीला आवक आलेली आहे 13 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6300 रुपये, सर्वसाधारण दर 6561 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6836 रुपये. पुढील बाजार समिती मुखेड. तुरीला आवक आलेली आहे 16 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये, सर्वसाधारण दर 6600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6700 रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर. तुरीला आवक आलेली आहे 156 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6325 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6815 रुपये.